ते सगळे चांगले, त्यांना कुठं बाहेर पाठवू नका, इथंच राहू द्या. हे गेले तर दुसरे येतील. तर नवे आल्या लोकांना काही माहीत नाही आपण काय केले पन्नास वर्ष. जुने लोक आमचे चांगले आहेत, त्यांना इथं सोय करू आपण. एम I D C मध्ये रोजगार उपलब्ध होईल, थीम पार्कमध्ये रोजगार उपलब्ध होईल. पुढच्या दोन वर्षामध्ये या शिर्डी विधानसभेमध्ये दिलेला शब्द आणि रोजगाराची संधी प्रत्येक ठिकाणी उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची आहे आणि ती आम्ही प्रामाणिकतेने पार पाडू, या बाबतीत कुठलीही शंका नाही. मात्र या सगळ्या प्रश्नांवर आज एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी अतिशय चांगला कारभार करते. चेअरमन जरा वेगळ्या स्वभावाचा आहे, असं तो साधा नाही आहे. आणि त्या कालावधीमध्ये याच्या अगोदरही अनेक वेळेस जेव्हा सत्ता होती, सत्तेच्या विरोधात त्यांनी अनेक वेळेस प्रश्न मांडले, पण माझा आणि त्यांचा समन्वय कधी आम्ही सोडला नाही. कारण की त्या माणसाच्या मनामध्ये प्रामाणिकता आहे ही भावना माझ्याकडे होती. म्हणून माझ्या जरी कार्यकर्त्यांनी नेहमी त्याची तक्रार केली तरी मी त्याला कधीच माझ्यापासून लांब केलं नाही. आणि त्या काळाचं फळ मला आज मिळालं की त्यांनी मला माझ्या हस्ते हा कार्यक्रम घेतला. माणसाला ओळखता आलं पाहिजे. आपण म्हणतो ना, हा कलाकार हे बहुत आगे जाएगा, तसं मी ओळखलो होतो, हा गडी सोपा नाही, हा मला गुंडाळेल, त्यामुळे मी त्याला अगोदरच गुंडाळून घेतलं. आणि संस्थांच्या हिताचं काम, आणि म्हणून आता तुम्हाला लक्षात आलंय, तुम्ही कोणाला जरी मतदान टाकलं त्यामुळे तुम्ही आता मोकळे झालेला आहात. तुम्ही भविष्यात कोणालाही मतदान टाका, पण पाडव्याला गाडीकर साहेब तुम्ही आपण सगळेजण इथंच असणार, हे बाबतीत काय आता प्रश्न बदललेला नाही. तर तीस वर्ष आपल्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळत गेली, साहेबांना संधी मिळाली, मंत्रिपदाची संधी मिळाली. दर पाच वर्ष एक नवा माणूस येतो, आपडतो निघून जातो, आपडतो निघून जातो. मला परवा एक विरोधक भेटला साकुरीचा, म्हटलं आता थांबून घे बाबा, काय तीस वर्ष झाले तू डोकं लावून राहिला, आता किती वर्ष लावणार? गावाच्या विकासासाठी आता त्रास द्यायचा बंद करा, विकास झाला पाहिजे, सकारात्मकता दिसली पाहिजे, विरोध झाला तत्वज्ञ विरोध पाहिजे. फक्त एखादा प्रकल्प आणला आणि काहीतरी विरोध करायचा याला काय अर्थ नाही. आजही आपण गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी अनेक अतिक्रमणं निघाले, वर्षानुवर्ष राहिलेले अतिक्रमण नुसते काढले नाही, पण आज त्यांना चांगले घर देण्याची सुद्धा मुभा माननीय तत्कालीन महसूल मंत्री आणि आजचे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण देऊ राहिले. अनेक मीडिया बांधवांनी अतिक्रमणधारकांचे इंटरव्ह्यू घेतले, अनेक व्यथा आपण त्यांच्या मांडल्या. माझी आपल्या विनंती आहे की अतिक्रमणधारकाची व्यथा घेताना त्या व्यथेवर नेत्याचं उत्तर सुद्धा घेतलं गेलं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये जेवढे अतिक्रमणधारक आज बेघर झालेले आहेत, पुढच्या दोन महिन्यामध्ये प्रत्येकाला घर देण्याची जबाबदारी डॉक्टर Sujay Vikhe या बाबतीत तीनशे दोन तीनशे सात बलात्कार आणि अवैध व्यवसायाचा गुन्हा दाखवले त्यांना कोणालाही मी जागा देणार नाही, हा निश्चय आपण केला आणि त्या निश्चयावर मी ठाम आहे. गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला यापुढे शिर्डीमध्ये जागा नाही, ही भूमिका आज आहे, यापुढेही राहणार. माणसाची ओळख जाती धर्मावर नाही, पण जो तो गुन्हेगार असेल मग तो कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याला कुणीही जागा देता कामा नये. हा या ठिकाणी जाहीर आदेश मी आपल्या कार्यकर्त्यांनाही दिला, नगरपालिका प्रशासनालाही दिला, कारण की यापुढे गुन्हेगारीला माफी नाही. आणि शिर्डी साफ करायचा जो बीडा आपण उचलला त्याची सुरुवात आपण केली, त्याचं दुर्दैवाने आपल्या आज दिलेल्या तुम्ही चेकमुळं काही पुनर्वसनाचा प्रयत्न होईल, पण आज त्या कुटुंबावर जी बीतली ते आपल्या संयमाचं दुर्दैवाने लोकांनी फायदा घेतला. आपण संयमी धोरण केलं. जर आम्ही तोडतोय तर तिथे तीनशे दोन वाले किती, हा कागद माझ्याकडून घेऊन जा. तिथे आज तीन टपऱ्या उभ्या आहेत. परवा सहा वाजता पोलीस स्टेशनला पोलीस पाठवली, अवैध दारू विक्री चालू होती, उद्या त्या सगळ्या टपऱ्या उघडून फेकणार आहे. ही कारवाई थांबणार नाही जोपर्यंत माझी या मतदारसंघातली बहीण सुरक्षितपणे बारा वाजेपर्यंत मोकळं फिरू शकत नाही तोपर्यंत Sujay Vikhe थांबणार नाही. हा संकल्प मी घेतला आणि या शेवटपर्यंत मी पूर्ण. राहत्यामध्ये तीनशे चाळीस गट.